नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम माझा चेहरा बघून घ्या. तर माझं नाव आहे Omraj Tarachand Randhe, राहणार हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता जवळपास बघितलं तर मी माझ्या गावापासून पाच किलोमीटर दूर आहे. आता सध्या शेळ्या चारतोय, कारण आपण मळ्यात राहतो, असू द्या. तर आपल्या फार्मवरती मी एक नवीन प्रयोग केलेला आहे आणि जवळपास सक्सेस झाल्यासारखा वाटतोय मला, पण अजून काय अडचणी येतील काय नाही ते मी तुम्हाला आता याच्यामध्ये सांगणार आहे. बघा मित्रांनो, सर्वप्रथम तर आपण शेळीपालनाचा प्रयोग केला होता. तर शेळीपालनाचं कसं राहतं माहिती आहे का, एक शेळी जेव्हा सांभाळताना तुम्ही त्यावेळेस तुम्हाला काय अडचण येत नाही, पण जेव्हा एकाच्या दोन करतात त्याच्या वेळेस आणि दोनाच्या चार सहा दहा करतात त्यावेळेला खऱ्या अडचणी कळायला लागतात. कारण काय असतं, मग ती स्वच्छता मेंटेन करणं किंवा मग ती खुराक मेंटेन करणं, मग तो चारा मेंटेन करणं शक्य होत नाही. तर त्यावेळेला बऱ्याचशा अडचणी येतात. तर अशा वेळेला काय करायला पाहिजे, तर सगळं गणित करूनच करायला पाहिजे. थोडंसं फिरस्ती शेळीपालन असेल तर थोडाफार चारा, सुका चारा स्टोअर करून ठेवा, कारण पावसाळ्यात तुम्हाला काम येईल. तर आपल्या फार्मवरील नवीन प्रयोग का आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, हा आहे आपला लाडाचा बाळूमामा. आपण तीन ते चार दिवसाचं आणलं होतं करडू, अगदी पाच हजार रुपयाला, कारण ही जात वेगळी वेगळी आहे. बरेच सबस्क्रायबर मला विचारतात कमेंटमध्ये की मेंढा एवढ्या मोठ्या शेपटीचा मेंढा आहे का, किंवा मग मेंढी आहे का मेंढा आहे का बकरी, नेमकं काय आहे, कोणती जात आहे, कशी आहे काय. तर मित्रांनो, ही एक क्वालिटीवान राजस्थानी मेंढींची जात आहे. लालपूरच्या मेंढीमध्ये ही जात येते आणि हिची बेसिकली दोन गुणधर्म आहेत. एक तर शेपूट भली भली मोठी लांब असते आणि त्याच्यानंतर शेपटी तर आहेच, पण वजन वाढीला जबरदस्त असते मित्रांनो. आता हे समोर दिसणारं कोकरू आहे, अगदी दोन महिन्याचं. मी तेवीस तारखेला आणलं होतं मित्रांनो, तर आता तेवीस तारीख येत आहे. तेवीस तारखेला हे आणून दोन महिन्याचं होईल आणि आणलं तेव्हा तीन ते चार पाच दिवसाचं होतं, म्हणजे आता दोन महिन्याचं झालेलं आहे. आणि जवळपास मित्रांनो पंधरा किलो प्लस वेट गेन यानं घेतलेला आहे. मी तर म्हणतो वीस किलो बी भरायला बसलं, पण वीस किलो नाही, पण पंधरा किलो प्लस तरी वजन याचं असेल शंभर टक्के. आपण त्याचं वजन करणार आहोत. आणि आज थोडं घराच्या जवळच आहे, एक किलोमीटर दोन किलोमीटरवर आहे. तर पिल्लंसुद्धा आणले, आता वावरा वावरानं शेता शेतानं आले तर चरतायत थोडे थोडे. हे आठ दहा दिव पंधरा दिवसाची पिल्लं आहे आणि ही आता झालेली दीड महिन्याची पाट, तर ही चरती. हां, तर मित्रांनो, ह्या प्रयोगाबद्दल बोलायचं म्हटलं तर मला हा प्रयोग खूप छान वाटलेला आहे. सहज गेलो होतो शेळ्या आण आणण्यासाठी, तिथे हा मेंढा मला दिसला, अगदी तीन चार दिवसाचा होता. तर खरेदी केला मित्रांनो आणि बघू शकता तुम्ही क्वालिटी खूप छान आहे याची. आता याला मी जवळपास दोन शेळ्यांचं दूध पाजत होतो सुरुवातीला, आता एका शेळीचं पाजतोय. जवळपास दिवसाचं याला दोन लिटर दूध आपण सध्या पाजतो.
दोन महिन्याचा हा मित्रांनो झालेला आहे. अजून पंधरा वीस दिवस महिनाभर जर दूध पाजलं नंतर याला दुधाची सुद्धा गरज पडणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जवळपास तीन ते चार महिने जर मी याला सांभाळलं, अजून तीन चार महिने, तर हा तीस ते पस्तीस किलोच्या पण पुढं चालले जाईल, कारण वेट गेन खूप फास्ट आहे. आणि अजून याला आपण कसल्याही प्रकारचा खुराक देत नाही. हा चारा तर आत्ता एवढ्या आठ दिवसात खायला लागला, तर खुराक वगैरे जर दिला तर वेट गेन अजूनही फास्ट होईल. आता पस्तीस किलोचा जो नर असतो तो कमीत कमी नाही जरी म्हणलं तरी वजनावर जरी म्हणलं तरी पंधरा हजार रुपयाच्या आसपास विकला जातो. आणि हा प्रयोग मला खूप भारी वाटला मित्रांनो. जर तुम्ही बोकड पालन करत असाल तर बोकड पालनापेक्षा कोकरू पालन तुम्हाला कधीही फायदेशीर ठरेल असं मला या प्रयोगातून लक्षात आलं. का मी सांगतोय तेही जाणून घ्या. एक तर मित्रांनो, बोकड तुम्हाला जातीचे वंशावळीचे भेटत नाही, तसं मेंढरू तुम्हाला जातीचं वंशावळी तर बाजारात सहजपणे भेटल्या जातं. हा एक सगळ्यात पहिला मेन मुद्दा आहे. कारण बोकड जर घ्यायला गेलं तर जातीचा वंशावळीच्या बोकडाला भरपूर पैसे लागतात. तसं कोकरू जे आहे, आता मला अनुभव नसल्या कारणाने मी केलं खरेदी एवढ्या भावामध्ये, पण एक तीन हजार रुपये साडेतीन हजार रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीचं तीन चार दिवसाचं कोकरू तुम्हाला भेटून जातं. आता या कोकराला जास्त काही दूध पाजावं लागत नाही मित्रांनो. जसं की बकराला खूप काळजी घ्यावी लागते आणि आजार बाहेरून आणलेल्या बकरांमध्ये खूप जास्त असतात, तसं कोकरांमध्ये आजार कमी असतात. त्याच्यामुळं बोकड पालनापेक्षा कोकरू पालन कधीही फायदेशीर. जे तुम्ही पाच हजाराचं बोकड आणणार आहे त्याच्या जागेवर जर पाच हजाराचं कोकरू आणलं मोठं, तर ते मोठं कोकरू मित्रांनो तुम्हाला तीन महिने सांभाळून दहा हजाराचं सहजासहज विकल्या जातं. त्याच्यामध्ये तुम्हाला हजार दोन हजार रुपये खर्च आणि दोन तीन हजार रुपये नफा आरामशीर राहतो मित्रांनो. जर दहा कोकरं घेतले तर असेच तुम्ही तीस एक हजार रुपये नफा आरामशीर त्याच्यामधनं कमवू शकता. तर असा हा विषय आहे मित्रांनो, असं मला वाटतं. आता याच्यामध्ये जास्त कमी केल्यानंतर कधीही काहीही होऊ शकतं, त्याचा काही भरोसा राहत नाही, जिवंत जनावर आहे. पण याच्यामधल्या अडचणीही तुम्हाला सांगतो मित्रांनो. बघा, बऱ्याच वेळेस जर तुम्हाला नाही जमलं आणि दहामधले दोन तीन कोकरं जर मेले तर तुमचा नफा तोटा लेवलमध्ये होऊ शकतो. तर या गोष्टीची काळजी तुम्ही घ्यायची आहे. आणि सगळ्यात बेस्ट मित्रांनो, मी तर पहिल्यापासून म्हणतो बोकड पालन असो किंवा कोकरू पालन असो किंवा कोणतंही असो, हे करण्यापेक्षा या झंझटीमध्ये पडण्यापेक्षा आपल्या घरच्या दहा माद्या ठेवायच्या आणि त्यांचे बकरं सांभाळायचे. कारण मित्रांनो, जे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करतात कशावर, दुधामध्ये, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या कोकराला विकत आणण्यामध्ये, दरवेळेस तुम्हाला क्वालिटीचं कोकरू तर कुठं भेटणार नाही मित्रांनो. दहामध्ये एक दोन फॉल्टी निघतातच, बोकड सुद्धा, बोकड असू द्या किंवा कोकरू असू द्या, आणि मग त्याच्या वेळेस मग कष्ट खूप घ्यावे लागतात. तसं जर तुम्ही बघितलं, आपली आता समजा ही घरची शेळी आहे, घरची मादी आहे, ही आपल्याला दरवर्षी ॲटोमॅटिकली दोन करडं आरामशीर देते आणि ते कोकरं तुम्हाला फुकट मिळतात, ते बकरं तुम्हाला फुकट मिळतात, ते पिल्लं तुम्हाला फिक फुकट मिळतात. आणि ते फुकटचे पिल्लं तुम्हाला मित्रांनो फायद्याचे असतात. कारण ज्या ठिकाणी तुमचा स दहा हजाराच्या कोकरामागे सात हजार रुपये खर्च होणार आहे, त्या ठिकाणी तुमचा खर्च अगदी दोन ते तीन हजार रुपये होतो आणि तुम्हाला सात हजार रुपयापर्यंत नफा मिळवू शकतो त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळं ती घरची मादी कधीही परवडते. तर माझं एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या की तुम्हाला कोकरू पालन करायचं असो किंवा बोकड पालन करायचं असो, कधीही इकतचं बोकड किंवा कोकरू घेऊन करण्यापेक्षा घरचं कोकरू सांभाळून केलेलं कधीही चांगलं. पण त्याच्यामध्येही बोकड पालनापेक्षा कोकरू पालन मला श्रेष्ठ वाटतं, कारण याच्यामध्ये वजनवाढ खूप छान आहे आणि चांगल्या वंशावळीचे चांगल्या जातीचे कोकरं सहज उपलब्ध होतात बोकडांपेक्षा. आता बघू शकतो तुम्ही, आता हे बोकड आहे समजा, तर लहानपणी जर असं बोकड घ्यायचं म्हणलं तर एक तर चांगल्या वंशावळीचं तीन महिन्याचं बकरू जर घ्यायचं म्हणलं तर आता सात ते आठ हजार रुपये दहा हजार रुपये आरामशीर लागतात बघा. समजा तुम्ही सात हजार रुपयाला बकरू घेतलं, आता बारा महिने त्याला सांभाळताय, बारा महिने जर सांभाळलं आणि बारा महिने सांभाळल्यानंतर बघा एकतर सहजासहज खर्च आहे बघा मित्रांनो, हजार रुपये त्याला खर्च आरामशीर लागतो. एक बकरू सांभाळायचं म्हणजे महिनाभर त्याला हजार रुपयाचा खुराक आरामशीर लागून जातो. तुमचा वेळ अलग, वेळाचे पैसे तर धरावंच लागत नाही आणि त्याच्यानंतर त्याला चारा वगैरे त्याचा खर्च आपण धरत नाही त्याच्यामध्ये. पण तरीही सगळं धरून जरी तुम्ही हजार दीड हजार रुपये खर्च धरला तर बारा महिन्याचा खर्च जवळपास मित्रांनो दीड हजार रुपयाने जर धरला तुम्ही तर एका बकरामागं बोकडामागं दीड हजार रुपयांना जवळपास नाही जरी म्हणलं तरी अठरा हजार रुपये खर्च होऊन जातो मित्रांनो, नुसता खाद्याचा त्याच्या, आणि आपला वेळ वेगळा. मग तुम्ही विचार करा, समजा दहा बकरं तुम्ही घेतले, समजा सत्तर हजार रुपयाची दहा बकरं घेतले आणि अठरा हजार रुपयाने तुम्हाला बारा महिन्याला खर्च येतो एका बकरामागं. दहा बकरामागं तुम्हाला आला खर्च जवळपास एक लाख ऐंशी हजार रुपये हा खर्च आणि सत्तर हजार रुपयाची बकरं समजा असं धरून चाला तुम्ही, तर किती झाले एक लाख ऐंशी हजार आणि सत्तर हजार, जवळपास अडीच लाख रुपयाचा तुमचा खर्च मित्रांनो दहा कोकरांवर झाला. आता विचार करा मित्रांनो, दहा करडं किंवा दहा बोकड तुमचे बारा महिन्याला पंचवीस हजार रुपयाने विकतील का हो? शक्यच नाही. कारण काय होणार, कारण बारा महिन्यामध्ये बोकड पंचवीस हजाराला विकणं खूप मुश्किल आहे मित्रांनो. आता ऑफकोर्स तुम्ही वंशावळीतलं बोकड घेतलं होतं, सगळं केलं होतं, तर वंशावळीतलं बोकड घेतल्यामुळं तुमचं थोडंसं महाग विकू शकतं, पण त्याच्या मागं असं कारण आहे की एकखटी तुम्ही दहा घेतल्यामुळं तुम्हाला दहाचे दहा काही चांगले भेटले नाही, दोन तरी फेल जातातच, किंवा मग एखाद दुसरं मेलं किंवा एक मेलं तर पंचवीस हजार अजून तुमचे त्या मुद्दल फे मुद्दल मध्ये आणखीन पंचवीस हजार वाढले. तर असा विषय आहे मित्रांनो हा बोकड पालनाचा. तर जे जे लोक पंचवीस पंचवीस तीस तीस बोकडं घेऊन सांभाळण्याचा प्रयत्न करताय आणि म्हणताय आम्हाला परवडतं, तर मित्रांनो देशाच्या जी डी पीपेक्षा देशाचं इन्कम किती ते महत्त्वाचं राहतं, हे तुम्ही कधीही लक्षात ठेवा. नुसतं म्हणून चालत नाही का एवढ्या बिलियनचं आणि एवढ्या ट्रिलियनचं व उलाढाल आहे, त्याच्यामध्ये नफा किती आहे हे बी महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही शेळीपालनामध्ये वर्षभरामध्ये समजा तीन लाखाचे कोकरं बकरं विकले, पण त्याच्यामागे जर खर्च तुमचा साडेतीन लाखाचा असेल तर तुम्ही पन्नास हजार रुपये घाटत आहे, ना की तीन लाख रुपये नफ्यात. तर ही गोष्ट कधीही समजून घ्या. मग बोकड पालन किंवा कोकरू पालन करतेवेळी हा एक तुमच्या लक्षात असू द्या. आता मग त्या त्याला उपाय काय, तर मित्रांनो पैसा छापण्याची मशीन म्हणजे काय, स्वतःची शेळी पाळायची. कधीही त्या शेळीपासून दोन पिल्लं तुम्हाला दरवर्षी फ्रीमध्ये मिळणार आहेत. जे दहा कोकरं तुम्हाला सत्तर हजार रुपयाला आणावं लागत होते ते एकतर सत्तर हजार रुपये तुमचे वाचले, त्याच्यानंतर मित्रांनो आईचं दूध असल्यामुळं पिल्लाला खुराक द्यायची गरज पडत नाही जास्त दिवस, पाच सहा महिने तरी खुराक द्यायची गरज पडत नाही. आणि दिला बी समजा खुराक दिला बी, आता समजा आपण जे दहा कोकरं पहिले आणले होते सात सात हजार रुपयाला, अडीच लाख रुपयाचे तुम्ही समजा विकले बी पंचवीस पंचवीस हजारांना, तर तेवढा तो तुमचा खर्चच होता ना त्याच्यावर, म्हणजे तुम्हाला काय राहिलं, तुमचा उलट वेळ गेला. आणि समजा यदा कदाचित सगळं करून जर तुम्हाला दहा कोकरामागं पन्नास हजार रुपये राहिले समजा, इन the म्हणजे आपण म्हणू शकतो बेस्ट पॉईंट ऑफ व्ह्यू, सगळ्यात भारी पॉईंट ऑफ व्ह्यूनं जर बघितलं तर पन्नास हजार रुपये तुम्हाला त्याच्यामध्ये राहिले दहा कोकरांमागं, दहा बकरांमागं, तर त्या दहा बकरांमागं तुमचे पन्नास हजार रुपये राहिले. तर त्याच्यापेक्षा मग तुम्ही इकडं पाच शेळ्या सांभाळून त्यांचे पाच पिल्लं विकून जर पन्नास हजार रुपये कमवले तर त्याच्यामध्ये वाईट काय आहे? पाच पाच हजार रुपयाला कोकरं विका, तीन तीन महिन्यामध्ये तीन तीन महिन्यामध्ये तुमचं आरामशीर बकरू पाच महिने पाच पाच हजार रुपयाला विकतं. मित्रांनो सध्याच्या काळात मटणाचे भाव तेजीमध्ये आहे, तर आरामशीर एक कोकरू एक बकरू तुमचंवालं नाही जरी म्हटलं तरी सात ते आठ हजार रुपयाला विकतं, पण आपण हायेस्ट जरी म्हटलं तरी सहा सात हजार रुपयाला कोकरू धरायचं. दोन पिल्लं तुमचे पंधरा हजार रुपयाला विकून मोकळे व्हाल तुम्ही. आणि मग ते वर्षभर एक बोकड आणून सांभाळण्यापेक्षा घरची शेळी ठेवून घरची शेळी ठेवून दोन बकरं विकणं कधीही फायदेशीर असतात, कारण तो पूर्ण निव्वळ नफा असतो. आणि तुम्ही आणलेलं कोकरू दरवेळेस तुम्हाला बाजारातून एक चांगलं कोकरू आणणं आहे, दरवेळेस ती कोकरू सांभाळणं आहे, दरवेळेस त्याला काळजी घेणं आहे. तसं पाच शेळ्यांमध्ये एखाद्या शेळीचे पिल्लं फेल जातात, पण चार शेळ्यांचा निव्वळ नफा आपल्याला राहतो आणि तो आपला मेन मुद्दा असतो मित्रांनो धंद्यातला. तर नेहमी लक्षात ठेवा, कोकरू पालन असो किंवा बोकड पालन असो, त्याच्यापेक्षा तुमची घरची शेळी कधीही परवडते आणि बोकड पालनापेक्षा कोकरू पालन श्रेष्ठ आहे, ही गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा. आणखीन एक गोष्ट मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, ते म्हणजे काय, असंच आहे आमच्या व्यापाराचं. बघा व्यापारामध्ये काय असतं, एका शेळीमागं नफा मिळतो, एका शेळीमागं मुद्दलही होते, एका शेळीमागं तोटाही होतो. त्याच्यापेक्षा मित्रांनो शेती कधीही परवडते. शेती म्हणजे काय, आपली घरची शेती. त्याच्यामुळं मित्रांनो मी सुद्धा आता माझ्या घरच्या शेळ्या वाढवणार आहे, तर या गोष्टीकडे तुम्हीही लक्ष असू द्या. एक शेतकरी व्यापारी तुम्हाला सांगतोय की व्यापारापेक्षा शेती कधीही चांगली, ही गोष्ट तुम्ही कधीही लक्ष, याच्यात स्पेशल मी व्हिडिओ बनवणार आहे शेळीपालन चांगलं की व्यापार, कारण मी व्यापार केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की काय याच्यामध्ये नफे तोटे आहे. तर माझ्या मते शेळीपालन सगळ्यात बेस्ट आहे, कारण आपल्या दहा शेळ्या आपल्याला लाख रुपये हमखास देतात, हमखास आपल्याला देतात. तसं व्यापारामध्ये फिक्स नसतं, एखाद्या वेळेस तुम्हाला पन्नास हजार मिळतात बी आणि एखाद्या वेळेस तुमचे पन्नास हजार जातात बी, म्हणजे हिंडून फिरून लेवलच होती. आणि माझ्याकडं समजा आता यूट्यूबचं ग्राहक आहे म्हणून समजा ठीक आहे, आपलं माल विकला जातो वेळच्या वेळेवर, आपले पैसे येतात जातात. पण मग जर एखादा नवीन माणूस असला तर त्याच्यामध्ये त्याला किती तोटा होऊ शकतो हे सुद्धा मी इमॅजिन करू शकतो. कारण जे बरेच जुने व्यापारी आहेत ते करताय तरी त्यांचं काही झालं नाही, त्याच्यामागे कारण हेच आहे मित्रांनो, व्यापारामध्ये नफा तोटा लेवल होत असते. आणि तसंच आपलं जे शेळीपालन आहे याच्यामध्ये फिक्स हमखास आपल्याला पैसा मिळत असतो. हा एखाद्या वेळेला होऊ शकते गडबड, पण मग याच्यामध्ये तोटे जास्त नाही आहे. आणि त्याच्यामुळंच मी मित्रांनो आता तुम्हाला शेळ्या दिसताय इथं, याच्यामध्ये तुम्हाला वाढ दिसणार आहे. आणि मी आता लवकरच माझ्या फार्मवरती कमीत कमी दहा कोकरं जे की मेंढ्यांचे असतात, माद्या मेंढ्या, त्या मी आणणार आहे आणि मेंढी पालनसुद्धा सुरुवात करणार आहे. जेणेकरून मला जे कमेंट येतात तुम्ही मेंढी पालन करा, मेंढी पालनाचे व्हिडिओ बनवा, तर मी आरामशीर बनवू शकेल. तर आपल्याकडे काही शेळ्या आणि काही मेंढ्या तुम्हाला येत्या काळामध्ये बघायला मिळतील. तर ज्यांना ज्यांना मेंढी पालनाचं सुद्धा स्वप्न आहे त्यांनीसुद्धा या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये थोडीही माहिती जर कामाची वाटली असेल तर शंभर टक्के तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. आणि अजून काही मुद्दा राहिला असेल तर नक्की सांगा. माझ्या फार्मवरील नवीन प्रयोग कसा वाटला तेही नक्की सांगा. बाकी love you all, bye bye. पुन्हा एकदा रंधे भैयाला बघून घ्या. जय हिंद, जय भारत. भारत माताचा अभिमान आहे.